नमस्कार भावांनो, स्टडी सर्कल यूट्यूब चॅनलमध्ये मी Subhash Tekam आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. भावांनो, पेसा कायदा रद्द झालीच पाहिजे असं काही भावांचं मत होतं. यासंबंधी आपलं विचार व्यक्त करण्यासाठी एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओला आपण अतिशय भरभरून प्रेम दिलं, अनेक भावांनी कॉमेंट्स पण केलं. मात्र काही भावांनी असं म्हटलं होतं की ज्या व्यक्तीने हे समदे अधिकार आदिवासींना दिलं त्या व्यक्तीचं आपण नावसुद्धा घेतलं नाही. भावांनो, आपण ज्या व्यक्तीबद्दल बोलत आहात त्या व्यक्तीचं योगदान काय पेसा कायद्यापुरतंच मर्यादित आहे का? नाही ना. नाव घेतलं नाही कारण त्या व्यक्तीचं कार्य फार मोठं आहे. त्या व्यक्तीमुळेच खऱ्या अर्थाने माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला. ते म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भावांनो, भारतीय संविधानामध्ये सर्वांचं भलं व्हावं यासाठी आपल्या कलमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तरतूद तर केलीच, मात्र स्पेशल आदिवासींसाठी बाबासाहेबांनी काय काय केलं हे आदिवासी समाजाला माहीत होणं फार गरजेचं आहे. बाबासाहेबांचं कार्य माझ्या लेखणीत मावणार नाही, एवढं मोठं त्यांचं कार्य आहे. तरी पण बाबासाहेबांनी आदिवासींसाठी काय काय केलं हे थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. बाबासाहेबांनी आदिवासींसाठी दिलेल्या हक्क अधिकारामध्ये सर्वात प्रथम उल्लेख करावा लागेल ते म्हणजे पाचवी आणि सहाव्या अनुसूचीची. भारतीय संविधान संपादक प्रदीप गायकवाड, पान क्रमांक 278 आणि 279 आपण पाहू शकता. अनुसूचित क्षेत्रे व अनुसूचित जनजाती यांचे प्रशासन व नियंत्रणासाठी भाग ख कलम 4 मध्ये जनजाती सल्लागार परिषदेची तरतूद आहे. कलम 4च्या पोटकलम 1 नुसार या जनजाती सल्लागार परिषदेमध्ये अनुसूचित क्षेत्र असलेल्या प्रत्येक राज्यात, म्हणजे किती राज्यात, 10 राज्यात, आणि राष्ट्रपतीने तसे निर्देशित केल्यास अनुसूचित जनजाती असलेल्या पण अनुसूचित क्षेत्र नसलेल्या कोणत्याही राज्यात 20 पेक्षा जास्त नसतील एवढ्या सदस्यांची मिळून बनलेली ती समिती असेल. कोणती समिती? जनजाती सल्लागार परिषद. आणि महत्त्वाचे म्हणजे या समितीमध्ये 3/4 सदस्य हे अनुसूचित जनजाती म्हणजे राज्याच्या विधानसभेत निवडून पाठवलेले आदिवासी आमदार हे प्रतिनिधी असतील. कलम 4 पोटकलम 2 नुसार जनजाती सल्लागार परिषद अनुसूचित जनजातीचे कल्याण आणि त्यांची उन्नतीसाठी ते कटिबद्ध असतील आणि याच्यासाठी राज्यपालाला सूचना किंवा सल्ला देणे हे जनजाती सल्लागार परिषदेच्या सदस्यांचं कर्तव्य असेल. मात्र घडतं काय, आपण आरक्षित जागेत ज्या आदिवासी आमदारांना विधानसभेत निवडून पाठवतो ते आदिवासी आमदार निवडून गेल्यावर पक्षाचंच गुणगान गातात. एखाद्या आदिवासी बहिणीवर, भावावर आणि समाजावर जर अत्याचार अन्याय झालं, न्याय मागण्यासाठी समाज रस्त्यावर उतरलं तर हे आपलेच आमदार मूंग गिळून चूप बसतात. त्यावेळी आपले हे आमदार चूप बसून होत असलेला तमाशा पाहतात, जसं काही यांना काही लेणं देणंच नाही. बाबासाहेबांनी ज्या दूरदृष्टीने या तरतुदी करून ठेवल्या ते कशासाठी कशासाठी हे समजून घेतलं ना तर बाबासाहेबांनी आपल्या कलमाद्वारे दिलेल्या या अधिकाराचा वापर करून आपण निवडून पाठवलेले आदिवासी आमदार आपापल्या राज्यात आदिवासी बांधवांचा विकास उन्नती करू शकतात. आदिवासी आश्रमशाळेतल्या शिक्षणामध्ये सुद्धा आमूलाग्र बदल घडवून आदिवासी मुलांचं भवितव्य उज्ज्वल करू शकतात, मनात घेतलं तर. ही कुणाची कृपा आहे? बाबासाहेबांची. मात्र अजूनही आपण बाबासाहेबांना समजून घेतलं नाही.
कलम 4च्या पोट कलम 3 नुसार राज्यपालाला जास्त अधिकार असल्याचे आपल्या लक्षात येईल. कलम 5 अनुसूचित क्षेत्रांना लागू असणारा कायदा. अनुसूचित क्षेत्रात कोणता कायदा लागू असणार आहे याच्यासाठी बाबासाहेबांनी काय तरतूद करून ठेवलं, आदिवासींसाठी काय काय केलं, तर पहा. कलम 5च्या पोट कलम 2च्या खंड क नुसार अनुसूचित क्षेत्रातल्या आदिवासी बांधवांकडून किंवा त्यांच्यामध्ये आपसात जमिनीचे देवाणघेवाण होत असेल, ज्याला आपण हस्तांतरण म्हणतो, याला मनाई करता येईल किंवा त्यावर निर्बंध घालता येईल. कलम 5 पोट कलम 2 खंड क अनुसूचित क्षेत्रात आदिवासी बांधवांना द्यावयाच्या जमिनीच्या वाटणीसाठी नियमसुद्धा तयार करता येईल. कलम 5 पोट कलम 2 खंड ग अनुसूचित क्षेत्रामध्ये आदिवासी बांधवांना जे सावकार पैसे कर्जाऊ देतात अशा सावकारांना धंदा चालवण्याबाबत नियम तयार करता येईल. या समध्या हक्क अधिकाराचा वापर पेसा ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा करू शकेल एवढी मोठी ताकद बाबासाहेबांनी आपल्या लेखणीतून संविधानात तरतूद करून अनुसूचित क्षेत्रातल्या ग्रामसभेला निर्णय घेण्याचा अधिकार दिला, ज्याला आपण स्वयंशासनाचा अधिकार म्हणतो. कायद्यानुसार अनुसूचित क्षेत्रातल्या ग्रामसभेच्या मंजुरीशिवाय त्या क्षेत्रातलं दगड पण उचलू शकत नाही. आणि दुसरीकडे मात्र या अधिकारांचं उल्लंघन स्वतः सरकारेच करू लागली. ग्रामसभेला विचारात न घेता औद्योगिकीकरणासाठी बळजबरीने आदिवासींची जमिनी विकासाच्या नावाखाली उद्योजकांच्या घशात घालत आहे. तिथनं त्यांना घरदार सोडून विस्थापित व्हावं लागत आहे. जल जंगल जमिनीचा मालक आज आपल्या स्वतःच्या अस्तित्वाची लढाई लढत आहे. एवढंच काय, अनुसूचित क्षेत्रामध्ये शांतता राहावी, कायदा सुव्यवस्था टिकून राहावी यासाठी त्या क्षेत्रात राज्यपाल संसदेचा किंवा राज्य विधानमंडळाचा कोणताही विद्यमान कायदा हे आदिवासी हिताच्या विरोधात असेल, विरुद्ध असेल तर असला कायदा रद्द किंवा त्याच्यामध्ये दुरुस्ती करण्याचा अधिकार कलम 5 पोट कलम 3 नुसार माननीय राज्यपालांना आहे. मात्र राज्यपालांना सुद्धा आदिवासी हिताचे कायदे बनवत असताना त्या राज्यातल्या जनजाती सल्लागार परिषदेला विचारात घेतल्याशिवाय कोणत्याही कायद्यात, कोणत्याही विधेयकात दुरुस्ती किंवा बदल करता येत नाही कलम 5च्या पोट कलम 5 नुसार. मात्र याच्यासाठी त्या जनजाती सल्लागार परिषदेमध्ये मनाने हृदयाने आदिवासी हक्क अधिकाराची जाणीव ठेवून समाजासाठी लढणाऱ्या लढवय्या आमदाराची खरी गरज आहे. ही ताकद पण आपल्या कलमातून बाबासाहेबांनी आदिवासी बांधवांना दिलं, आदिवासी लोकप्रतिनिधींना दिलं. डॉक्टर बाबासाहेबांनी OBC आणि SC यांना शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिले, परंतु आदिवासींना शिक्षण आणि नोकरी व्यतिरिक्त अजून दोन महत्त्वाचे अधिकार दिलेत. ते म्हणजे that is called of right of self government and right of ownership. हे सेल्फ गव्हर्नमेंट काय आहे? सेल्फ गव्हर्नमेंट म्हणजे आदिवासींची जमीन गैर आदिवासींना देता येणार नाही. काही अडचणीपोटी द्यायचीच असेल तर त्याला सर्वात अगोदर ग्रामसभेचा ठराव आणि जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी घेणे बंधनकारक आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे सदर आदिवासी व्यक्तीला जमीन विकून भूमिहीन होता येत नाही, त्याला पर्यायी जमीन उपलब्ध झाल्याशिवाय जिल्हाधिकाऱ्यांना पण विकण्याची परवानगी देता येत नाही. हा मालकी हक्क कायद्याने बाबासाहेबांनी आपल्या लेखणीतून आदिवासींना मिळवून दिलं.
आदिवासींच्या जमिनीमध्ये लोह, भस्म, खनिज आणि इतर खनिज द्रव्य असेल आणि हे सरकारला किंवा बिगर आदिवासीला द्यायची असेल तर सर्वात अगोदर त्या गावातल्या ग्रामसभेचं परमिशन घेणं बंधनकारक आहे. त्या गावातल्या ग्रामसभेचं परमिशन घेणं बंधनकारक आहे. परमिशन घेतल्याशिवाय त्यांना काहीच करता येणार नाही. सहावी अनुसूची आसाम, मेघालय व त्रिपुरा या तीन राज्यांसोबतच मिझोरम या केंद्रशासित प्रदेशातल्या आदिवासी बांधवांसाठी आहे. एवढं खरं आहे की पाचव्या अनुसूचीपेक्षा सहावी अनुसूची लय स्ट्रॉंग आहे, कारण तिथे स्वायत्त जिल्हा परिषद आहे. हा मोठा विषय आहे, यासंबंधी स्पेशल माहिती हवी असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा. सहाव्या अनुसूचीनुसार कोणत्याही कंपनीला मार्केटमध्ये सामान विकायचे आहे किंवा नाही याचा निर्णय डिस्ट्रिक्ट ॲडवायझरी कमिटी निर्णय घेईल आणि त्यावर टॅक्ससुद्धा लावण्याचा अधिकार असेल. तसेच युरेनियम, प्लेटोनियम, आर्यन, बॉक्साईट, टंगस्टन यांना सोडून इतर खनिज द्रव्यावर आदिवासींचेच अधिकार राहील हे बाबासाहेबांनी संविधानात नमूद करून ठेवलं. शेड्युल्ड कॉस्ट अथवा इतर कोणत्याही जातीसाठी बजेटमध्ये पैसा रिझर्व्ह ठेवला जात नाही, मात्र आदिवासींना पैसा रिझर्व्ह ठेवली गेली पाहिजे याच्यासाठी भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 275मध्ये बाबासाहेबांनी आदिवासींसाठी तरतूद करून ठेवली. सन 1957मध्ये भारत सरकारने मान्य केलं की आदिवासी हे भारतातले मूळ निवासी आहे आणि आम्ही त्यांना निवासी मानतो. जे आदिवासींचे अधिकार आहेत ते अधिकार आम्ही त्यांना देण्यास तयार आहोत. समंता विरुद्ध आंध्र प्रदेश अँड अदर्स 1997मध्ये सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला आहे की आदिवासींच्या जमिनीमध्ये जी खनिज संपत्ती आहे त्या संपत्तीवर फक्त आदिवासींचाच मालकी हक्क राहील. सर्वात पहिला अधिकार ट्रायबलचा आहे, त्याच्यामुळे आदिवासींची जमीन गैर आदिवासींना विकल्या जाऊ नये याचा जो नफा आहे ते आदिवासींनाच मिळायला पाहिजे, जे 1997मध्ये सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 330 नुसार अनुसूचित जातीसाठी 77 सीट आणि आदिवासींसाठी 42 सीट लोकसभेत रिझर्व्ह आहेत आणि अनुच्छेद 332 नुसार अनुसूचित जातीसाठी 600 सीट आणि आदिवासींसाठी 400 ते 450 सीट राज्याच्या विधानसभेत रिझर्व्ह आहेत. एवढं मोठं योगदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. हे सर्व करत असताना बाबासाहेबांना लय कष्ट सहन करावं लागलं आणि हे सर्व काही करत असताना संविधान सभेत जयपाल सिंह मुंडा यांनी बाबासाहेबांना फार मोठी मदत केली. तेव्हा बाबासाहेबांसोबतच जयपाल सिंह मुंडांचं सुद्धा योगदान विसरता येणार नाही. बाबासाहेब हे मसुदा समितीचे अध्यक्ष नसते, माही रमाईच्या पोटी हे अनमोल रत्न जन्माला आलं नसतं तर एकही आदिवासी खासदार झाला नसता, आमदार झाला नसता, सरकारी नोकरीत दिसला नसता, शालेय शिक्षणापासून वंचित राहिला असता. फक्त आणि फक्त अन्याय सहन करत माझं जन्म हे गुलामी करण्यासाठीच झालाय असं नशिबाला दोष देत अन्याय सहन करत राहिला असता. बाबासाहेबांनी आदिवासी बांधवांसाठी काय केलं? आतापर्यंत व्हिडिओच्या माध्यमातून जे काय सांगितलं ते समद बाबासाहेबांनी आदिवासींसाठी भारतीय संविधानामध्ये तरतूद करून ठेवलं.
शेवट पण बाबासाहेबांच्याच म्हणीने करतो. बाबासाहेब म्हणायचे की हजारो वर्षे शेळी आणि मेंढीप्रमाणे जगण्यापेक्षा 4 दिवस वाघाप्रमाणे जगा. कारण शेळी आणि मेंढीचा बळी कोणीही देतो, मात्र वाघाचा बळी सहसा कोणीच देत नाही. तेव्हा हजारो वर्षे शेळी मेंढीप्रमाणे जगण्यापेक्षा 2च दिवस जगा, मात्र वाघासारखं जगा, ते पण डरकाळी फोडत. बाबासाहेब म्हणायचे, ना मुझे भय है कुछ खोने का, ना मुझे लालच है कुछ पाने का, लक्ष्य तो मेरा एक ही है, मेरे सोए हुए समाज को जगाने का. तेव्हा आपल्या प्रत्येकाचं लक्ष पण हेच असायला पाहिजे. संघर्षाची ज्योत पेटवून ज्या ज्या महामानवांनी या देशात नवचैतन्य, नवस्फूर्ती, नवी दिशा, नवे विचार दीनदलित आदिवासींना दिलेत, त्या सर्व महामानवांना वंदन करून व्हिडिओ समाप्त करतो. धन्यवाद.